लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी आपल्या इंग्लंड दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात काल स्कॉटलंडचे पंतप्रधान जॉन स्विनी यांच्यासोबत लोकशाहीची मूल्य आणि द्विपक्षीय सहकार्याबाबत चर्चा केली. भारतीय आणि स्कॉटिश संसदेनं कृत्रिम बुद्धिमत्ता वापराच्या अनुभवातून शिकणं गरजेचं आहे, या मुद्द्यावर त्यांनी या बैठकीत भर दिला. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग करून भारताच्या संसदेला उत्पादकता वाढवता आली, असं ते म्हणाले. यावेळी हरित ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इतर क्षेत्रातल्या सहकार्याबाबत दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यासंदर्भातल्या भारताच्या उद्दिष्टांचा बिर्ला यांनी पुनरुच्चार केला. भारताच्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे परदेशी विद्यापीठांना भारतात शिक्षण क्षेत्रात येण्याच्या नव्या संधी खुल्या झाल्या आहेत आणि स्कॉटलंडमधल्या विद्यापीठांना याचा लाभ घेता येईल, असं बिर्ला यांनी सांगितलं. आपण भारत भेटीसाठी उत्सुक असल्याचं सांगून दोन्ही देशांमधली संसदीय व्यवस्था गतिमान आहे, असं मत स्कॉटलंडच्या पंतप्रधानांनी व्यक्त केलं. लोकसभा सभापतींनी स्कॉटलंडच्या संसदेतल्या विविध पक्षांच्या नेत्यांसोबतही संवाद साधला. तसंच लंडनमधील भारतीय समुदायाशी देखील संवाद साधला. ओम बिर्ला यांनी लंडनमधल्या महात्मा गांधी पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. महाकुंभ.